US वाणिज्य सचिव हावर्ड लटनिक यांनी भारताला रशियन लष्करी उपकरणांवरील अवलंब कमी करण्याचे आवाहन केले. असे म्हणाले की हा बदल भारत america संबंध मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा आहे. 2025च्या india टुडे कॉन्क्लेव्हमध्ये बोलताना लटनिक यांनी सांगितले की भारताने ऐतिहासिकदृष्ट्या रशियाकडून मोठ्या प्रमाणावर लष्करी साहित्य खरेदी केले आहे आणि हे बदलले पाहिजे, जेणेकरून दोन्ही देशांचे संबंध आणखी मजबूत होऊ शकतात. लटनिक यांनी ब्रिक्समधील भारताच्या भूमिकेवरही चिंता व्यक्त केली, विशेषतः जागतिक चलनासाठी पर्याय तयार करण्याच्या त्यांच्या प्रयत्नावर. त्यांनी असे सांगितले की अमेरिकेशी भारताचे संबंध कमजोर होऊ शकतात आणि यामुळे प्रेम आणि स्नेह निर्माण होत नाही, जे अमेरिकेला भारताबद्दल आहे. संरक्षण क्षेत्रात लटनिक यांनी भारताला F-35 fighter jets विकण्याच्या यूएसच्या प्रस्तावाची पुनरावृत्ती केली आहे, जे संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. 2008 पासून भारताने 20 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त अमेरिकन लष्करी साहित्य खरेदी केले आहे आणि अलीकडील या करारामुळे संबंध आणखी मजबूत झाला आहे. व्यापाराबद्दल बोलताना लटनिक यांनी भारताला अमेरिकन आयातीवरील tariff कमी करण्याचे आवाहन केले, ज्यामुळे द्विपक्षीय संबंधांना अधिक मजबूती मिळू शकेल. त्यांनी सांगितले की tariff कमी केल्यास एक अद्वितीय संबंध निर्माण होऊ शकतो, ज्यात एकत्रितपणे व्यापार धोरण तयार करण्याची गरज आहे. त्यांनी trump अध्यक्षांच्या मतांशी सहमती दर्शवली की भारताकडे जगातील काही सर्वोच्च tariff आहेत, ज्यामुळे या विशेष व्यापार संबंधाचा पुनरावलोकन आवश्यक आहे. tariff आणि महागाईबाबत विचारले असता लटनिक यांनी ते नाकारले. सांगितले की महागाई केवळ तूट आणि पैसा छापण्यामुळे होते, tariffमुळे महागाई होत नाही. त्यांनी यूएसच्या tariff धोरणाचे समर्थन केले आणि असे सांगितले की माझे उद्दिष्ट उत्पादन परत आणणे आहे आणि त्यासाठी मी बाहेरच्या देशांवर 25% tariff ठेवायला तयार आहे. धन्यवाद.